पुणे जिल्हा परिषदेच्या Pune मॉडेल स्कूल प्रकल्पाअंतर्गत निवडण्यात आलेले पंचवीस विद्यार्थी चौदा नोव्हेंबरला NASA भेटीसाठी रवाना होणार आहेत. Pune मॉडेल स्कूल प्रकल्पाअंतर्गत आयोजित अमेरिकेतील शैक्षणिक दौऱ्यात विद्यार्थ्यांना Washington DC मधील Smithsonian National Air and Space Museum आणि NASA अर्थ सेंटरला भेट देण्याची संधी मिळेल. Orlando मधील NASA केनेडी स्पेस सेंटरलाही विद्यार्थी भेट देतील. तसेच सॅन फ्रान्सिस्कोमधील कॅलिफोर्निया अकॅडमी ऑफ सायन्सेस आणि विविध अग्रगण्य तंत्रज्ञान कंपन्यांना विद्यार्थी भेट देतील. याआधी पन्नास विद्यार्थ्यांचा इस्रो दौरा झाला होता, तर पन्नास विद्यार्थी राष्ट्रपती भवनाला आगामी काळात भेट देणार आहेत. ही माहिती पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी दिले. दिल्लीला जाणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांना राष्ट्रपतींशी संवाद साधण्याची संधी मिळेल, असंही पाटील म्हणाले.